आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायचे, ही व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगीन झाली, ही संसद हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर कुणाकडे मागू? आज तुमच्या सगळ्याच्या समोर बोलताना स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे यांना न्याय मिळावा, गेल्या एकवीस महिन्यापासून महादेवभाऊ मुंडे यांचं कुटुंब हे प्रत्येकाच्या दारामध्ये जात आहे, न्याय मागताय, परंतु त्या न्यायाची हाक कुणाच्या कानावरती पडली नाही. आमचं दुःख कुणी ऐकून घेतलं नाही, आमचं दुःख कुणाकडे सांगावं याची व्यवस्था नाही. ज्यावेळेला आमची भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी न्यायासाठी हाक दिली त्यावेळेला संघाचे योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. मला बोलताना सांगितलंय की थोडक्यात बोला, वेळ कमी आहे. दुःख एवढं मोठं आहे की थोडक्या शब्दामध्ये संपणार नाही आहे. अरे जी ज्ञानेश्वरीताई आमची न्याय मागती आहे, एकवीस महिन्यापूर्वी आमच्या भाऊजी स्वर्गीय महादेवजी मुंडे यांची हत्या परळी परळीमध्ये तहसील कार्य कार्यालयासमोर होते. एकवीस महिन्यामध्ये एकही आरोपी सापडत नाही. त्यांचे बंधू सतीश भाऊ फड, ज्ञानेश्वरीताई मुंडे, छोटी छोटी लेकरं, वृद्ध आई वडील हे सगळेजण न्यायासाठी भटकतात. एक छोटी मागणी केली होती, हा तपास बीडच्या एलसीबी कडे द्या. अनेक वेळेला पत्र दिले, गोल गोल उत्तर दिलं आणि आम्हाला बाहेर काढून दिलं. ज्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटील हे ज्ञानेश्वरीताईच्या घरी आले त्या दिवशी एस I टीची स्थापना या बीडच्या पोलिसांनी केली. या सगळ्या लढाईमध्ये जवळचे मित्र, रक्ताचे नाते गळलेले असताना मनोजदादा जरांगे पाटलांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन आमच्या पाठीवरती आशीर्वादाचा हात ठेवला आहे. दादा, मी नतमस्तक होतोय तुमच्या समोर. या ज्या प्रवृत्ती आहेत, या प्रवृत्ती कुठल्या जातीच्या नाही आहेत, कुठल्या धर्माच्या नाही आहेत, या गुन्हेगारी प्रवृत्ती आहेत. आपल्या फायद्यासाठी कुणालाही मारायचं आणि आपल्या फायद्यासाठी कुणालाही जेलमध्ये घालायचं ही त्यांची नीती आहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली आणि स्वर्गीय संतोष अण्णाच्या देशमुखांच्या हत्येनंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपण संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिलात आणि आज संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळण्याच्या एका दिशेने आपण निघालो. जर मनोजदादा तुम्ही आले नसते तर ज्या परळीच्या मातीखाली अनेक महादेव मुंडे, अनेक बापू आंधळे दफन झाले, त्याच पद्धतीने संतोष अण्णाची हत्या सुद्धा या मातीमध्ये दफन झाली असते आणि ज्या लोकांनी गुन्हा केला नाही त्या लोकांना जेलमध्ये घातलं असतं.
काल परवा ठाण्याला एक अधिवेशन झालं समाजाचं, आणि त्या समाजाच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे असं म्हणाले की माझी जात बदनाम केली जाते, माझ्या मातीला बदनाम केलं जात आहे, माझ्या जिल्ह्याला बदनाम केलं जात आहे. धनंजयजी मुंडे साहेब, ज्या महादेव मुंडेची परळीमध्ये हत्या झाली, चारशे किलोमीटर तुमच्या चारशे मीटर तुमच्या घरापासून महादेव मुंडेचं घर आहे. गेल्या एकवीस महिन्यात तुम्हाला महादेव मुंडेचं घर सापडलं नाही. महादेव मुंडे वंजारी समाजाचे नाहीत. जो Shivraj Bangar तुमच्या समोर उभा आहे, गेल्या चार वर्ष झालं मला छळलंय, अकरा केसेस माझ्यावरती केल्यात, सात महिने अकरा दिवस मध्ये टाकलाय, माझी हत्या करण्यासाठी अनेकांना सुपाऱ्या दिल्यात. आज जो गोट्या गीते नावाचा गुन्हेगार आहे, त्या प्रत्येक घटना निगडीत आहे. पाच दिवस बीडमध्ये माझी हत्या करण्यासाठी टळ टोकून बसला होता. काय कारण आहे? धनंजय मुंडे साहेब समाजाच्या न्यायालयामध्ये या, भगवान गडावरती या, भगवान बाबाच्या समाधीवरती हात ठेवा आणि या सगळ्या वंजाऱ्याचे जे समाज तुम्ही उद्ध्वस्त केला आहे त्या लोकांची फक्त चुकी सांगा. अरे राजानं झोडपलं, राजानं सतवलं आणि पावसानं झोडपलं तर तक्रार कुणाकडे करायची? अशा प्रकारची मनस्थिती आमची आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आमच्या पाठीशी उभा राहिले आहेत. दादा जात म्हणून नाही, परंतु माणुसकी म्हणून माझी एक तुम्हाला विनंती आहे. आज स्वर्गीय महादेवभाऊ मुंडेसाठी तुम्ही मोठ्या संख्येने आलात. मला माहित नाही माझ्या जातीचे किती लोक इथं आले, परंतु जी माणुसकी ज्यांच्या मनामध्ये मन आहे, ज्यांच्या घरामध्ये लेकरू आहे, ज्याच्या घरामध्ये आई आणि बाप आहे, ज्याच्या पाठीशी भाऊ आहे आणि ज्याच्या मनामध्ये मन आहे, तो प्रत्येक माणूस स्वर्गीय महादेव भाऊ मुंडे यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. अनेक वेळा पोलिसांनी सांगितलं की आम्हाला याच्यामध्ये ठोस सापडत नाही आहे. जो वाल्मिक कराड या कुटुंबाने नाव घेतलेलं आहे, बाळा बांगर यांनी नाव घेतलेलं आहे, त्या वाल्मिक कराडनी ही हत्या केली असं बाळा बांगर यांनी सांगितलं. हे बाळा बांगर कोण आहेत? तर त्या काळामध्ये चोवीस तासापैकी किमान सोळा तास वाल्मिक कराडच्या सोबत राहत होते. पण बाळा बांगर आजच बोलतायत का? तर अजिबात नाही. बाळा बांगर त्याच्या गाडीमध्ये बसलेला असताना सुद्धा सगळ्याला सावध करत होते आणि जो जिवंत उभा आहे तो फक्त बाळा बांगरनी मला सावध केलं म्हणून मी उभा आहे. जर बाळा सावध केलं नसतं तर दोन हजार चोवीस मध्ये माझी हत्या झाली असती. हत्या करता नाही आली म्हणून माझ्यावरती एक केस केली. ती केस अशी आहे की वाल्मिक कराडकडून मी खंडणी घेतलेली आहे. मी वाल्मिक कराडला त्यांनी मध्ये लिहिलंय की Shivraj बांगरनी मला व्हॉट्सअपवरती फोन केले आणि सांगितलं की मला पंधरा लाखाची खंडणी दे, नाही तर तुझ्या अंगावर गाडी घालेन, तुला मारून टाकेन. वाल्मिक कराडकडे इंडिवर आहे आणि माझ्याकडे ऍक्टिवा स्कूटी आहे. धडक झाली असती तर काय झालं असतं? परंतु मित्रांनो, हा भाग वेगळा आहे. परळीचे पोलीस ही वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचा बटीक असल्याचं काम करते आहे.
अरे गोट्या गीतेसारखा चोर भामटा दारुडा ज्या वेळेला सांगतो की बापू आंधळेंची हत्या बबन गीते आणि महादेव गीते या सगळ्यांनी केली आहे, तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवता? बबन गीतेला आरोपी करता, महादेव गीतेला दोन गोळ्या लागलेल्या असताना जेलमध्ये घालता. आणि ज्या वेळेला बाळा बांगर सारखा संस्कृत माणूस, सुसंस्कृत माणूस सांगतो की हे माझ्या समोर झालंय आणि हरामखोर वाल्मिक कराडनी महादेव मुंडेच्या गळ्याचा मासाचा तुकडा टेबलवर ठेवलाय आणि तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये बाळा बांगर राजकारण करतो. अरे शरम वाटली पाहिजे पोलिसांना तुम्हाला. तुम्ही पगार गृह विभागाचा घेताय का धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा घेताय? दादा हे दुःख आहे. कुणी आमचं म्हणणं ऐकायला तयार नव्हतं. रडावं तर कुणाशी रडावं? अरे ज्या ज्या वेळेला वाटलं की कुणाच्या तरी गळ्यात रडून पडलं पाहिजे, सतत भीती असायची की गळ्यात पडून रडल्यानंतर तो केसानं कापतोय की काय. या मागच्या परिस्थितीमध्ये एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली होती की सक्का भाऊ सुद्धा त्यांच्यासाठी कुणाचंही काही करायला तयार होता, सक्का मेहुणा तयार होता. तुमच्यावरती अन्याय झाला म्हणून आमची तुमच्याकडे आलो आहे. ही न्यायाची भूमिका दादा तुम्ही आमच्याकडे सोबत घेतली आहे, मी तुमचा आभार मानणार आहे. मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाच्या दहा दहा गावामध्ये माझं वंजारी समाजाचं एक घर आहे. नारायणगडाच्या पायथ्याला सौंदना नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये माझं एक घर आहे. माझ्या दोन पिढ्या तिथे राहतात. आजपर्यंत मराठा समाजाने कधी अन्याय केल्याचं मला आठवत नाही. आताची ग्रामपंचायत झाली, ग्रामपंचायत ओबीसी साठी राखीव होती. माझ्या आई ग्रामपंचायतीला उभा राहिल्या, दोन मतांनी माझ्या आईचा सरपंच पदाला पराभव झाला. सगळं गाव एकत्र बसलं, पूर्ण मराठा समाजाचं, आणि त्या गावाने सांगितलं की Shivraj Bangar हा प्रक्रियेतला माणूस आहे, भलेही सरपंच पदाला पराभव झाला असेल पण उपसरपंच पद आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे. हे कुठलं राखीव पद होतं का? ही मराठा समाजाची मनाचा मोठेपणा आहे की ते मोठ्या मनानं आम्हाला वागवून घेतात. आणि दादा त्याच भूमिकेतून गेले अनेक वर्ष तुमचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे, गेले अनेक वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहेत. आता न्याय देण्याची तुमची आम्हाला वेळ आहे. मोठ्या भावाची भूमिका आता खऱ्या पद्धतीने तुम्हाला बजवायची आहे. मोठा भाऊ म्हणून आमच्या पाठी उभे राहाल. आणि मी माझ्या समाजातल्या सुद्धा लोकांना विनंती करणार आहे. मी काल परवा एक प्रेस घेतली, तुम्ही अनेक लोकांनी पाहिले असेल, कोणी पाहिले नसेल. मला समाजातल्या किमान एक हजार लोकांचे फोन आले की Shivraj Bangar तू बोललास ते बरोबर बोललास, कुणीतरी याच्यामध्ये बोलायला पाहिजे होतं. परंतु ट्रक ड्रायव्हर, गर्दुले, दारुडे, गावातनं ओवाळून टाकलेले अतिशय घाणेरड्या पद्धतीने आमच्या आई बहिणीला शिव्या देत आहेत, आमच्या मुलीला शिव्या देत आहेत. अरे लाज वाटली पाहिजे, ज्या गुन्हेगारांनी तुमचं माणसं मारली आहेत त्याचं समर्थन करताय आणि ज्याच्या घरातली माणसं गमावली आहेत त्याला तुम्ही शिव्या घालताय. कोणती संस्कृती आहे? भगवान बाबाची ही शिकवण नाही आहे. भगवान बाबाने हे कधीही शिकवलेलं नाही. आम्ही शिव्या देणारला फक्त टॅप करतो, ओपन करून बघतो. एक तर धनंजय मुंडेचा वॉलपेपर असतो ना तर वाल्मिक कराडचा असतो. सर्वसामान्य वंजारा समाज सुद्धा या सगळ्या गोष्टीपासून लांब गेलेला आहे. दादा तुमच्या भूमिकेचं सगळ्या समाजाने स्वागत केलं आहे, भलेही ते समोर येऊ शकत नसतील.
भले ते भाषण करत करू शकत नसतील, परंतु तुमचं मनापासून सगळ्या समाजाने स्वागत केलंय. दादा, तुम्ही न्यायाची भूमिका घेतली आहे. जे त्यांच्या मनात आहे, जे त्यांच्या मनात आहे ते करू शकले नाहीत, आमच्या मनातली भूमिका तुम्ही पूर्ण करताय. तुमच्या बाजूला स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू बसल्यात, धनंजयजी देशमुख. ज्या काळामध्ये धनंजय मुंडेच्या वाऱ्याला आणि वाल्मिक कराडच्या वाऱ्याला लोक घाबरत होती, त्यावेळेला देशमुख कुटुंबाने मोठ्या धैर्यानं आणि मोठ्या ताकदीनं लढा दिला. आणि म्हणून वाल्मिक कराड सारखे जे गुन्हेगार आहेत आज जेलमध्ये आहेत. उरलेले सगळे लोक जेलमध्ये जातील, कारण कुठल्याही न्यायालयामध्ये माफी मिळू शकते, पण नियतीच्या न्यायालयामध्ये कधीही माफी मिळत नाही. नियती जिवंत आहे आणि प्रत्येकाने आम्हाला सांगितलं होतं की दम काढ, नियती न्याय करेल. आणि आज मला वाटतंय की नियती न्याय करते आणि त्या नियतीनंच मनोजदादा जरांगे पाटलांना आमच्या पाठीशी उभा केलेला. दादा, फक्त न्यायाची अपेक्षा आहे आणि न्याय तुम्ही द्याल याच्यापेक्षा दुसरा कुठलाही विश्वास नाही. आमच्या सगळ्यांचं दुःख हे तुमच्या पायाशी आणून ठेवलंय. आता त्या दुःखाचं काय करायचंय, त्या दुःखाचं ओझं तुमच्याकडे आहे, ते तुम्ही ठरवा. आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात, सगळ्या समाजातले आलात, सगळ्या धर्मातले आलात. मी नतमस्तक होऊन तुमच्या समोर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचं दुःख समजून घ्यायला आलात. जे ज्ञानेश्वरीताई मुंडे समोर बसली आहे, आमची मीराताई इथं बसली आहे, प्रत्येक जणाचं वेगळं दुःख आहे. आमचा प्रकाश बसलाय, आमच्या त्या ठिकाणी मुकुंद गीतेचे वडील बसले आहेत. आणि ज्या लोकांनी सुद्धा मारत नाही तो लोक जेलमध्ये आहेत आणि ज्या लोकांनी लोक भाजीपाल्यासारखी कापली ते आज पोलिसाच्या उरावरती नाचत फिरतायत. त्यामुळे ही न्यायाची भूमिका दादा तुम्ही घ्यावी एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय भगवान.